माढ्याची जागा वाचवण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय करणार याकडे साऱ्यांचा नजरा. माढ्याची जागा वाचवण्यासाठी आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ऍक्शन मोडमध्ये आले आहेत. मोहिते पाटलांच्या जाण्यामुळे माढ्यात होणारे नुकसान भरून काढण्यासाठी फडणवीसांनी डॅमेज कंट्रोल सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. मोहिते पाटलांच्या सोबत उत्तम जानकर हे देखील तुतारी हाती
तयारी भारतीय जनता पार्टीने मला करायला सांगितलेली होती. आमचे हजारो लोक सोलापूर मतदारसंघाचा सगळा आढावा घेत होते, भेटीगाठी घेत होते आणि तिकीट मिळणार हे निश्चित असताना अचानक तिकीट रद्द झालं आणि त्यामुळं सगळा जिल्ह्यावरती सन्नाटा पसरलेला आहे. सगळं वातावरण गेल्या 15-20 दिवसापासून दूषित झालेलं आहे आणि त्यामुळं आता मुंबईमध्ये ऑपरेशन होतंय का दिल्लीला होतंय माहित नाही, परंतु निघालेला आहे.